हो, एवढं खुश.
नमस्कार मित्रांनो, आपली झाडं आली. चढान केरळवरनं झाडं आली.
झाडं आली आपली. हो
होय मिस्त्री, चला आपलं काम चालू होतं.
हं.
आपलं
आली झाडं आपली सगळी. टेम्पो वरूनच. खजूर का भी है क्या?
नाही.
खजूर का लाया नहीं मैडम, बोला नहीं.
हे, वो ओके.
ये नारियल का.
नारियल का?
चला, इकडे काम चालू होतं, ते काम स्टॉप झालं आणि इकडं आपली झाडं आली.
हां.
आणि झाडं कुठून आलं तो?
तर झाडं कुठून आले सांगा की.
आंध्रावरून लाकड़ी में खाली किया,
हां
अच्छा,
लाकड़ी से अभी गाड़ी भराया लाया.
हां, आंध्र प्रदेश.
हाँ हाँ, वो ये यूट्यूब में डाल रहे हैं.
आंध्रावरून जर कुणाला चांगल्या क्वालिटीची झाडं पाहिजे असतील, जर कुणाला चांगल्या क्वालिटीची झाडं पाहिजे असतील तर ह्यांचा नंबर देतो. ह्यांच्याकडून चांगली नारळाची, आंब्याची, चिकूची, पेरूची ऑल झाडं तुम्ही म्हणसाल ती मिळतात.
तुम्ही मान चालती.
आमच्या इथं खूप जणांनी लावलेत, म्हणजे जवळपास एक शंभर एक शेतकऱ्यांनी ह्यांच्याकडून झाडं घेतल्या.
हं.
तुमचा नंबर सांगा.
Double nine seven five seven double two seven six five.
हां हां, ह्यांना कॉल करा आणि तुम्ही पण झाडं मागवा, कुठे पण मागवा, ह्यांना कॉल करा.
गॅरंटीची झाड आहेत.
गॅरंटीची झाडं मिळतात. जळलं
कुछ जलले तर परत रिप्लेसमेंट मिलता है.
परत रिटर्न मिळतं आणि त्याला फळ येतं.
हं.
सर ह्यांनी सांगितलंय नारळाला चार वर्षाच्या आत फळ लागणार, नाही आलं तर हां, आणि आंब्याला पण फळ येणार.
मेरा जिम्मेदारी.
आणि आंबा असला आणलाय की वर्षातून दोनदा फळ आनेवाला आहे.
फल आने वाला.
हं.
चला आता उतरू आपण.
बघूया आता कुठले कुठले आलेत ते.
हा, सगळा व्हिडिओ काढू, उतरू आता मस्त.
हं. लिस्ट आहे आता आमची, काय काय मागवलंय त्याची.
साल
नाही, <laughs> रोख द्यावं लागतंय.
एक
अगोदर ॲडव्हान्स द्यायचा, झाडं आल्यावर मग बाकी. हं. पेरू
आम का कितने पेड़ है? आम के कितने हैं? आंब्याची झाड
हमको इसमें
पच्चीस
पच्चीस.
पच्चीस नहीं,
और वो पाँच तीस सब नहीं लाए.
सब लाया.
ठीक है.
अब जो बुकिंग है ना,
हो, पच्चीस ज्यादा लेने. आता त्याला सांगितलं होतं ते तिला घेऊन.
डायरेक्ट बागच तयार होईल आता रानात आहे ना. पण ही झाड ही कुठला आंबा आहे ती सांगा की. ही
क्यों केशर आंबा है,
कुठं आहे आता?
केशर. आणि ही नारळ कुठला आहे?
कोलंबस.
कोलंबस.
हाँ,
दहा नारळाचे आहेत आपले.
वो पेरू भी हमारा है ना?
पीरू आपका नहीं है, नहीं बोला पीरू ने,
अच्छा, वो नहीं क्या मेरा, मैंने नहीं बोला था क्या?
नहीं बोला.
हाँ तो ठीक है, रहने दो, बाद में वो लाने वाले हैं ना.
<laughs> बोरीची आणि ह्याची झाडं मागवले ते.
हॅलो,
रायबोर आपलीच आहे का बरं ती?
आपले सगळे दोन झाडं.
जातो मी दहा मिनिटात तिथं.
हा घरी
चला.
वो दस का केसर दस चाहिए।
नाही बसते आलतो, त्याच्या लक्षातच नाही, माघारी चालतो.
ये ये उठाओ ये
केशर माझ्यापेक्षा लय उंच आहेत राव झाड ही,
ये पनस का उठाओ पहले का उठाओ।
माझ्यापेक्षा लय उंच आहेत.
अच्छा।
ये
मिस्त्री राबर झाडापाशी उभा.
हम्म. ते काय आता डायरेक्ट आंबच तोडायचा डायरेक्ट लावले.
ये मेरा नहीं है क्या?
होय नाही, आम्हाला लय हिनवायचे, म्हणायचे तुमच्या दारात एक बी झाड नाही, एक बी झाड नाही.
हा.
ये है क्या हमारा
हाँ
रायपुर का है क्या?
हाँ, ये अलग रखने का। ये ये आंबा है ना, ये ये थोड़ा अलग रखने का। वो केसर का, कौन सा केसर है? ये वाला।
और ये वाला अलग है.
हम्म
सुकलेत झाड पण.
पानी डाला मैंने, पानी नहीं डाला है इसको वजह से।
हम्म हम्म हम्म. बोरीला हे आले इथं, फुलं आले इथं.
हम्म.
चाललंय खाली करायचं.
हम्म. ये अलग रखने का है क्या?
मी पाणी ओतते झाडांना. सगळी झाड.
आता हे दोन चार दिवस जरा काळजी घ्यावी लागेल ना. कसं ती गाडीत आलेली हे.
हम्म, ते आहे.
आता जेसीबी यायची, खड्डे काढायची, मग त्यात.
लिचीचं. हां, लिचीचं पण झाड मागवायला लावलेलं मी.
हा, लिचीचं पण आले हाय.
वेगळी कुंडी दिसते त्याच्यात.
कुठं खाल्लेली ग तू लिची?
मी केरलाला गेलो खाल्लेली.
केरळला गेल्या होय.
हम्म.
हाय आता बरीच आहेत काय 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 झाड तुम्हाला दाखवल्याप्रमाणे.
जांभळ, अंजीर, पेरू, आंबा, मोहर लागलाय. रायबोर पण आणली आम्ही.
रायबोर पण आणली होय.
हम्म. सगळ्या प्रकारची झाडं आणले ते. मी पाणी घालते त्यांना.
हम्म. नाही, झाड मस्त आहेत, मला आवडली खरंच.
झाडं. हम्म, एकदम फ्रेश.
छान वाटली. तुम्हाला कशी वाटली काय सांगा.
हा.
आणि नंबर दिलेलाच आहे त्या ह्यांनी, अं, अण्णांनी, तर त्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांना कॉल करा.
हम्म.
त्यांचा नंबर दिलाय त्यांनी व्हिडिओमध्ये. आम्हाला अजून झाडं मागवायचे ते त्यांच्याकडून, पण ते ह्याची मागवायची खजूर जे आहे ना आपली ओली खजूर, नाही मोहगणची मागवली की ओली खजूर जे आहे ना त्याची झाडं मागवायची ते.
हम्म. मोहगणी. हां. हा. हम्म.
चला तर बाय सगळ्यांना.
हां, कधी असं वाटतंय कधी फळ येतं याला आणि कधी खाईल.
नाही आता ही झाडं अशी रानात कधी लावले आणि इथून असं खाली बघितल्यानंतर कसं दिसेल ह्याच्या आतुरता आहे.
असं नाही, पण ह्याला किती वेळ लागेल मोठं व्हायला? किती दिवस लागतील?
ते तीन वर्ष बाळा.
तीन वर्ष लागतील.
हा.
पण अजून बा दहा बारा वर्षांनी हे झाड किती मोठं होईल?
हम्म, आता बरेच जण म्हणतात किती वर्षाची झाड आहेत, तर ह्यात काही दोन वर्षाचे आहेत आणि काही तीन वर्षाचे आहेत असं पण आहे.
हम्म.
आणि ते जे आहेत ते एक एक वर्षाचीच आहेत, कारण गावरानमध्ये हे गावरान झाड आहेत, ही जी आंब्याची झाड आहेत ना गावरानमधले, कारण आपल्याला जो लोणच्याला आंबा लागतो का नाही तो गावरान पाहिजे.
हम्म. हा.
आपल्याला कलमाचा वगैरे आंबा चालत नाही लोणच्यासाठी.
हम्म.
आपल्याला लोणच्याला लोणच्याचाच आंबा लागतो, त्याच्यासाठी ही वेगळी.
डबल येणार ना आंबे.
हा, आणि ह्याला वर्षातून दोन वेळा फळ येणार आहे.
हां, चांगलं आहे मग लोणचं खायला.
काय असेल त्यांची प्रक्रिया केलेलं, गावरान म्हणावं तर दोन वेळा येत नाही, असं पण असतं ना.
हां.
असू दे तर बघूया आता, बघायलाच तुम्ही पण बघाल.
हां, व्हिडिओ लाईव्ह.
हो ना. ह्याला मोहर आलेला आहे हो का, हो का, ह्याला मोहर आलेला आहे.
हां.
चक्कूला पण हे आलेलं आहे.
इकडं ह्याला पण आलाय मोहर.
तर ते हे आपलं व्हाईट ॲपलचं पण हे मागवले झाड आहेत, हे व्हाईट ॲपलचं झाड आहे.
हां, येतं का?
हो येतं.
रेड ॲपलचं पण येतं, पण जास्त.
बोरीच्या झाडाला पण ते ॲपल बोर आहे त्याला पण हे आलेत, फुलं आलेत इथं, आहे की नाही?
हां. हम्म.
असू देत तर बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
आणि तुम्हाला कसे वाटले आमची झाडं वगैरे तर सांगा कमेंट करून नक्की.
हां,
Bye bye.
Bye. हे फोटो.